नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की इकडे आपण पाहतोय राजकुमार, सोहम आणि बबलू या तिघांनी मिळून जे जेवण काही बनवलेलं असतं त्याची चव तिलोत्तमा, सावली आणि अमृता मात्र घेत असतात. त्या तिघींना ते जेवण खूप आवडतं आणि त्यांचं अगदी ते भरभरून कौतुकही करतात. त्यामुळे या तिघी तर त्यासोबतच सारंग आणि चंद्रकांत हे सुद्धा खूप खुश होतात. आणि मग तिलोत्तमा मात्र हसते आणि म्हणते, आपण ना आता एक काम करूया, यापुढे बाहेरची जी काही कामं असतील ते घरातली बायका बघतील आणि घरचं जे काम असतील की नाही, मुख्यतः किचनचं, स्वयंपाकाचं, ते सगळं हे पोरं सांभाळतील. त्यावर मात्र अमृता म्हणते, आई आहो मला गॅरेजमध्ये जाऊन गाडी रिपेअर करता येणार नाही हो. त्यावर मात्र सगळेच हसतात आणि म्हणतात, अगं नको काळजी करू, मी शिकवेल ना तुला. ते ऐकून तर सगळ्यांना हसूच आवरत नाही. त्याच वेळेला सारंग तिकडे येतो. जगन्नाथचा कॉल सारंग बाजूला जाऊन त्याच्याशी बोलत असतो. जगन्नाथ त्या व्हायरल झालेल्या गाण्याबद्दल सारंगला विचारतो आणि तेव्हा सारंग म्हणतो, जगन्नाथजी हा सगळा माझाच प्लॅन होता. खरं तर त्या भैरवीजींनी सावलीची बदनाम करण्यासाठी त्या स्टुडिओमध्ये तो जो मुलगा होता ना त्याच्याशी हात मिळवणी केली आणि सावलीने गायलेलं गाणं खराब केलं आणि मग त्यानंतर पुढे नेमकं काय घडलं तो सगळं सगळं डिटेलमध्ये जगन्नाथला सांगतो. आता थोड्या वेळातच मी सावलीचं ओरिजिनल गाणं रेकॉर्ड करणार आहे आणि मग बघा त्या भैरवीची कशी बदनामी होणार आहे. ते ऐकून मात्र जगन्नाथ आणि अलका यांना खूपच आनंद होतो. ते सारंगला एकदम शाबासकी वगैरे देतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय सावली इकडे मार्केटला आलेली असते. तिला तिकडे एक मुलगी भेटते. जेव्हा सारंग मॉर्निंग वॉकला जातो तिथे एका मुलासोबत त्याची भेट होते. त्यानंतर आपण पाहतोय की सावली सारंग घरी येतात. सावलीला त्या व्हायरल झालेल्या गाण्याबद्दल आता मात्र समजलं. सावली भयंकर घाबरलेली असते. सावली म्हणते, अहो सारंग सर, मी असं गाणं गायलंच नाहीये, मग इतकं खराब गाणं कसं झालं हे? बघा ना, लोक मला किती नाव बोटं ठेवतायत. सारंग म्हणतो, सावली तू काळजी करू नको बरं, याचं काय करायचं ना ते मी बघतो. आणि त्यावर सावली मात्र खाली मान घालून हो म्हणते, पण ती बिचारी खूप घाबरलेली असते. त्यानंतर सारंग तिला म्हणतो, हे बघ मला सांग, भैरवीजींनी तुला जे काही आव्हान दिलं होतं का? तर सावली म्हणते, हो, तर त्यांनी मला गाण्याच्या जुगलबंदीचं आव्हान दिलेलं होतं. तर सारंग म्हणतो, मग तू ही गोष्ट मला का नाही सांगितली का आधी? तर सावली बिचारी म्हणत असते, मी तुम्हाला काय सांगणार होते, मलाच कळत नाही की भैरवी माई असं का वागतायत, त्या माझ्या गुरु आहेत आणि मी त्यांचं हे असं आव्हान नाही स्वीकारू शकत, हा त्यांचा अपमान केल्यासारखं होईल ना. त्यावेळेला मात्र सारंग सावलीला समजावतो. सावली सावली म्हणते, सारंग सर तुम्ही मला उगाच आता भरीस पाडू नका बरं, त्यांचं हे काय ते आव्हान मी नाही स्वीकारू शकत. त्यामुळे सारंगला आता काय करावं काहीच कळत नाही. तो आता मनालाच म्हणतो की सावली तू कितीही नकार दिला ना तरी भैरवी जी आहे शेवटी तुला ते आव्हान स्वीकारण्यासाठी भरीला पाडणारच आहे. त्यानंतर दुसरीकडे आपण पाहतोय पत्रकार परिषदेमध्ये भैरवीला ते काही प प्रश्न विचारतात. बरं, भैरवी हे सगळं ऐकून घेते आणि आता ती म्हणते, तुम्हाला कळेलच सावलीचं सत्य काय आहे, की माझ्याशिवाय म्हणजे तिच्या गुरुशिवाय तिचं काहीही अस्तित्व नाही आहे. बघितलं ना तुम्ही तिचं ते गाणं किसली खराब क्वालिटीचं गायलं तिनं.
त्यामुळे आता तिला तिची लायकी समजली असेल. मला तर खरं ना तिच्या जवळ बसण्याची सुद्धा आता लाज वाटते. ते ऐकून मात्र पत्रकार आश्चर्यानेच एकमेकांकडे बघू लागतात. मग ते भैरवीला म्हणतात, मग आम्हाला सांगा भैरवी माई, महेंदळे कुटुंबातली सावली यांना तुम्ही गाण्याच्या जुगलबंदीचं आव्हान दिलं होतं, मग त्याचं काय होणार? तर भैरवी म्हणते, हो दिले मी तिला आव्हान, परंतु तिचं हे व्हायरल झालेलं गाणं ऐकून मला तर असं वाटतं की तिच्यासोबत एका स्टेजवर नाही गाणं गाऊ शकणार ती, तर माझ्याजवळ बसण्याची तिची आता हिंमतच होणार नाही आहे. त्यामुळे पत्रकार मात्र विचारतात की तुमचे हे आव्हान मागे घेताय का? भैरवी म्हणते, अहो मी कशाला मागे घेऊ आव्हान, मला तर असं वाटतंय सावली हे आव्हान स्वीकारण्याची हिंमत करणारच नाहीये, तिला आता नक्कीच तिची लायकी कळलेली असणार आहे. आणि मग ती हसतच तिकडून निघून जाते. तर दुसरीकडे आपण पाहतोय मित्रांनो, चंद्रकांतपर्यंत सुद्धा ते व्हायरल गाणं आलेलं असतं. तो आता त्याबद्दल सारंगला बोलतो. मग सारंग स्टुडिओमध्ये घडलेला सगळा सगळा प्रकार त्याला सांगतो. तो म्हणतो, बाबा काळजी करू नका, लवकरच मी ओरिजिनल गाणं आता व्हायरल करतो. त्यावेळी बबलू आनंदाने म्हणतो, दादा त्या भैरवीला ना असा धडा शिकवणार, मला असं वाटतं की आता सगळे लोक सावलीला ट्रोल करतायत म्हणजे ती जिंकली, पण थोड्याच वेळात तिला तिची आता लायकी कळेल. त्यावर सारंग म्हणतो, हो चंद्रकांतलाही तो असंच म्हणतो, मला असं वाटलं होतं की भैरवीजी आता हे सगळं सोडून देतील, पण त्यांनी ना आती आता डोक्यावरून पाणी टाकलंय, त्यांना आता धडा शिकवायलाच पाहिजे. मग तो सावलीचं ओरिजिनल गाणं मात्र व्हायरल करायला सांगतो. त्यामुळे चंद्रकांत बबलू खूप खुश होतात. दुसरीकडे आपण पाहतोय मित्रांनो, तिलोत्तमा अमृताची वाट बघते. थोड्याच वेळात अमृता तिकडे येते, कारण तिलोत्तमाने तिच्यासाठी बाजारातून आवळे बोर असं काही सगळं आणलेलं असतं. त्यामुळे ती तर इतकी खुश होते अमृता. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी मस्तपैकी एकमेकींसोबत गप्पा मारत बसतात. तिलोत्तमा अमृताच्या तब्येतीची चौकशी वगैरे करते, तिला सगळं सांगत असते, नीट खात जा, नीट पीत जा, व्यायाम करत जा. त्यावर मात्र अमृताला खूप छान वाटतं. अमृता म्हणते, आई मला खरंच खूप बरं वाटतंय, कोणताही त्रास होत नाहीये. आणि त्यामुळे तिलोत्तमाला सुद्धा आनंद वाटतो. पुढे ती असं बोलते, जेव्हा काल मी राजकुमारला सगळ्यांसाठी जेवण बनवताना बघितलं ना, तेव्हाच मला लक्षात आलं गं, त्याच्यामध्ये खरंच आता सुधारणा झाली आहे तुला, आणि तू कशाचीच कमतरता आता भासू देणार नाहीये. राजकुमार आता नक्कीच एक बाप म्हणून खूप छान काम करणार आहे आयुष्यात, बघ तुझ्या सगळं आनंद आनंदच होणार आहे आता. हे ऐकून अमृताला खूप छान वाटतं. त्यानंतर मग सावलीच्या रेकॉर्डिंगचा विषय निघतो. तिलोत्तमा सावलीचं अगदी भरभरून कौतुक करत असते. अमृताला म्हणते, खरंच किती सुंदर गाते ही, तिच्या गळ्यामध्ये जशी काही सरस्वती वास करते. काल स्टुडिओमध्ये मी तिचं गाणं ऐकत होते ना, तर मी एक टक तिच्याकडे बघितले, मला अगं अश्रू अनावर झाले होते. काय तिचे सूर, काय तिचा तो लय, चेहऱ्यावरचे हावभाव, सगळं काही अप्रतिम ग.
अमृताला हे सगळं ऐकून खूप छान वाटतं. तिलोत्तमा असंही म्हणते, खरंच त्या मुलीबद्दल माझं मत मात्र अजूनही बदललेलं नाही आहे. काही झालं तरी मी तिचा सून म्हणून काही स्वीकार करणारच नाही आहे. त्यामुळे मात्र अमृता थोडीशी इकडं अपसेट होते. दुसरीकडे प्रेक्षकांनो, भैरवी मात्र भयंकर आनंदात असते. तिला असं वाटत असतं की आपण सावलीला हरवलंय, तिचं करिअरच उद्ध्वस्त केलंय. पण तितक्यात जयंती तिकडे येते, मोठ्या मोठ्याने रडत येते. आता भैरवी खूपच वैतागते. तिला म्हणते, हे काय झालं गं, कशाला गळा काढतेस? मग जयंती म्हणते, माई तुमचा डाव तर तुमच्या उलटच आला हो, त्या माणसाने तुमचा विश्वासघात केला. मग सावलीचं जे ओरिजिनल गाणं असतं ती आता भैरवीला ऐकवते. त्यामुळे भैरवीला मात्र जबरदस्त धक्का बसतो. आपल्यासोबत इतका मोठा डाव त्या माणसाने केलाय हे तिच्या लक्षात येतं. ती खूप चिडते. जयंती तिला म्हणते की माई बघा, लोक तुम्हाला किती ट्रोल करतायत, सोशल मीडियावर तुम्ही खूपच बदनाम झालात. आता वाटते की सावलीचं जे खराब गाणं व्हायरल झालं होतं ना ते तुम्हीच केलं होतं. आणि मग ती भैरवीच्या विरोधात ज्या काही कमेंट असतात ना त्या तिला मोठ्या मोठ्याने वाचून दाखवते. भैरवीचं तोंडच पडतं. दुसरीकडे मात्र सावलीला खूप आनंद झालेला असतो. लोक आपलं इतकं कौतुक करताय ते बघून ती खुश असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, ती सारंगचे आता आभार मानते. सारंग म्हणतो, सावली अगं मी काहीच केलेलं नाही आहे, फक्त तुला तुझ्या कामाचं क्रेडिट मिळवून दिले बस. आता काल भैरवीने नेमकं काय केलं ते सुद्धा सावलीला तो सांगतो. त्यामुळे सावलीला मात्र शॉकच बसतो. सारंग म्हणतो, सावली तुला तर मी हे कालच सांगितलं असतं ना तर तुझ्यातला चांगला माणूस जागा झाला असता आणि मला तू असं करूच दिलं नसतं, म्हणून मी हे सगळं तुझ्या पाठीमागे माघारी केलंय. मग त्यानंतर तो आता सावलीला समजावून सांगतो, भैरवीजी तुझ्या गुरु आहेत, त्यांनी दिलेला प्रत्येक आवाहन तुला स्वीकारायलाच हवंय. तुला माहिती आहे का त्या काय बोलल्या, सावलीची माझ्याजवळ बसण्याची लायकी नाही आहे, तिची बिलकुल लायकी नाही आहे. आता जर त्या तुझा मान ठेवत नसतील तर तू कशाला त्यांचा मान ठेवतेस गं? आव्हान स्वीकार, त्यांना दाखवून दे तू कोण आहेस, सावली सारंग मेहेंदळे आहेस. सारंगचं ते बोलणं ऐकून सावली मात्र टेन्शनमध्येच येते. तर मित्रांनो, आता मालिकेच्या पुढच्या भागांच्या अपडेटसाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मात्र आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.